सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
मी आनंदा लिगाडे, राहणार वाडीकर चाळ पाठीमागे पवारमाळा, पंचशीलनगर, सांगली, वार्ड क्रमांक अकरामध्ये राहतो. माझा हा मी एक काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. माझा हा काँग्रेसला पाठिंबा आहे पूर्णपणे. मी गेले एकोणीस वर्षे ते वीस वर्षाच्या वरती काँग्रेसचंही काम करत आलेलो आहे. मला परवा रात्री भाजपच्या मनोज सरगर हे एक उमेदवार उभे आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी व संतोष रूपनर हे एक उमेदवार आहेत भाजपचे, यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून माझ्या घराजवळ येऊन माझा रस्ता अडवून मला मारहाण केलेली आहे. मला व माझ्या पत्नीलाही, पत्नी सोडवण्यास आले असताना पत्नीलाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. तरी प्रशासनानं याच्यावरती कडक कारवाई करावी असं मी प्रशासनाला विनंती करतो. आणि मला जरी सतरा तारखेनंतर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार ज्या लोकांनी मारहाण केलेले आहेत हे जिम्मेदार असणार आहेत, हे कारणीभूत असणार आहेत, मी असं आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.